नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. तूप हे सात्विक आहाराचं रूप आहे. ते होम हवनासाठीही वापरलं जातं. भातावर अगदी तुपाची थोडी तरी धार असावीच लागते असा अनेकांचा आग्रह असतो. आणि या तूप तुपाचं ज्यावेळेस रा रासायनिक पृथक्करण करण्यात येतं तर तुपात पंच्याण्णव टक्के चरबी असते आणि पाच टक्केच प्रथिनं असतात, हे आढळून आलेलं आहे. ह्याला आज परत उजाळा देण्याची कारण काय असं तुम्हाला वाटेल, तर याविषयी गेल्या आठवड्यात तीन दिवस दिल्लीत आहाराच्या बाबतीत एक तीन दिवस परिसंवाद चालू होता आणि याचे प्रमुख होते हरियाणा उत्तर भारतातील विजय प्रताप सिंह आणि त्यांची गाव एक संकल्पना अशी एक त्यांनी संकल्पना मांडली आहे. गावातच पिकवायचं, गावातच खायचं आणि गाव आपल्या आप आत्मनिर्भर बनवायचं, हा त्यांचा संकल्प आहे. त्यानंतर यात होते ऋतुराज पुंडीर, जे आपण सगळं डेहराडून म्हणतात, पण त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ते डेहराडून आहे. आणि यात आपल्या मागासलेल्या अशा मराठवाड्यातील, तेही धाराशिव तालुका आणि जिल्ह्यातील खामगावचा शाहू पाटोळे पण होता. अन्न अन्न कसं खावं, कुठलं खावं, का खावं, करा करावं याबाबत उलटसुलट चर्चा असतात असतात.
पुस्तकाला अमेरिकेत शॉपात सुकड्याच आहे पैसे
कुणी कुणी मांसाहार हा उ किती वाईट आहे यावर टीका करत असतं, तर अनेकांचं म्हणणं शाकाहार काही पूर्णतः शंभर टक्के शाकाहार नसतो, तर त्याच्यात थोडं का होईना प्रमाणात मांसाहाराचा पण अंश असतो.
तो त्या कोल्हापूरला आला होता.
अनेक
ह्याने स्वयंपाक केला शाहूने.
लोक मग याच्यावर अमुक दिवशी असा कडकडीत उपवास पा करा आणि हे करा असं सांगतात.
ती कार्यकर्ता काँग्रेस तिच्याकडे घेवड्याची भाजी भाजी ठेचा
तर अनेक देव देवी देवतांना नैवेद्य मांसाहाराचं चालतो, पण ते बकरं मेंढी ही त्या मंदिराच्या बाहेर कापावी लागते आणि मग तो जो नैवेद्य केला जातो तो तो देवीच्या गाभाऱ्यात नेला जात नाही, तर देवीच्या पा गाभाऱ्याच्या अलीकड पार एक दैत्य असतो, त्या दैत्यासमोर तो नैवेद्य दाखवला जातो आणि मग ते तो देवीला नैवेद्य पावला असं मानलं जातं आणि मग इकडं आपल्यासारखे बोलवलेले आमंत्रित पाहुणे रावळे त्या मांसाहारावर यथेच्छ ताव मारत बसत बसतात.
भाकरी. कधी मिळत हं.
तर शाहू पाटोळे यां यांच्या मताप्रमाणे ते तूप वगैरे कधी खात नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र ज्या दह्यापासून लोणी काढलं जातं त्या लोण्याच्या नंतर जो भाग असतो तो म्हणजे ताक. ते ताकाचे फार शौकीन आहे आणि ते दुधाची तहान त्या ताकावर नेहमीच भागवत असतात, कारण परिस्थिती त्यांना अशी अनेक वेगवेगळ्या मार्गानं नेऊन ती आता जागतिक पातळीवर त्यांचं नाव करण्यापर्यंत गेलेली आहे. तसं पाटोळे अमुकच खावं तमुकच खाणं बरं नाही असं मानणाऱ्यापैकी नाहीत. जे जैसा देश वैसा भैसा आणि वैसा खाना असं त्यांचा एकूण ही आहे. तर या परिसंवादातून ही पण तुपाच्या बाबतीत ही अशी जे रासायनिक पृथक्करण आहे त्यावर शिक्कामोर्तबच झालं आहे. असं गेल्या अडीच महिन्यापासून पाहुणचारासाठी टिपेश्वर अभयारण्यातून आलेला, रामलिंग अभयारण्यात आलेला साडू वाघ अजून पाहून इकडंच पाहुणचार घेत आहे. तो बिनधास्तपणे रामलिंग अभयारण्य आसपासच्या परिसरात फिरत असतो आणि पहिली ताडोबा अभयारण्यातून आलेली रेस्क्यू टीम ही कंटाळ कंटाळूनच गेली म्हणावं लागेल, ती परत तिकडं गेली आणि आता पुण्याहून पण आलेली टीम पण गेला सव्वा महिना त्याचा शोधच घेत आहे. परंतु अद्याप त्यांना साडूच्या जवळपास पोहोचता आले, परंतु साप साडूला पकडण्यात त्यांना यश आलेलं नाही. साडूबरो साडू वाघाबरोबरच डझनाच्या वर असलेले बिबटे पण धाराशिव जिल्हा आणि बार्शी तालुक्यात वावरतच असतात. परवा धाराशिव शहरानजीक असलेल्या हातलाई डोंगरात <clears throat> काहींच्या म म्हणण्याप्रमाणे वाघ दिसला आहे, तर काही बिबटा म्हणतात. ज्यावेळेस वन विभागानं तिथं जाऊन त्याच्या त्या हिंस्त्रपणाच्या पावलाच्या ठशाचा शो शोध घेतला, माग काढला, त्यावेळेस तो बिबट्याचा असल्याचं वन विभागाचं म्हणणं आहे. आता नेहमीच असं कुणी अहो आम्हाला दिसला दिसला, ज्या ज्यांना तो वाघ अर्धा किलोमीटर अंतरावर दिसला तरी घाबरगुंडी ज्या माणसांची माणसाची उडते, त्याला जवळ जाऊन तो क कधी जवळ त्या वाघाजवळ जाणार आणि त्याचे फोटो काढणार किंवा त्याला पकडणीस करणार. तर अफवा पण याच्यात खपून जात आहेत. पण बिबट्या डझनाच्यावर बिबटे आणि साडू वाघ आपल्याच परिसरात आहेत आणि बिनधास्त फिरत आहेत आणि रेस्क्यू टीम मात्र त्यांना शोधण्याचाच प्रयत्न करते. मग खरंच ते <clears throat> प्रामाणिकपणे शोध घेत आहेत का? त्यांना त्यांना लवकर पकडायचं आहे का नाही, हाही प्रश्न आहे. आता आज शुक्रवार आहे आणि जे दोन शुक्रवार जाधव रामलिंग अभयारण्यातील वन विभागाच्या कार्यालयात जाऊन या मागणीचा पाठपुरावा करत आहेत. त्यांनी आज काय केलं आहे माहीत नाही, मात्र पुढच्या शुक्रवारी ते गाढव घेऊन नूतन जिल्हाधिकारी कीर्तिकुमार यांच्याकडे ते सोपवून तुम्ही वनमंत्री गणेश नाईकांना हे गाढव पाठवा, एवढी त्यांच्यावर वेळ येऊ देऊ नका, एवढंच आमचं पण त्यात रेस्क्यू टीम आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना म्हणणं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.